येवदा Daryapur अकोट रोडवरील गलाठी लेंडी नाल्याजवळ दर्यापूरवरून अकोटकडे जाणारा होंडा i20 MS 27 BE 5459 दोन्ही गाड्यांची समोरासमोर धडक झाल्याने त्यामध्ये वाठोडा शुक्लेश्वर येथील एकाच कुटुंबातील चार व्यक्ती जखमी झाले आहेत. शारदा ज्ञानेश्वर महात्मे गंभीर असल्याचे समजते. त्यामध्ये शारदा ज्ञानेश्वर महात्मे गंभीर असल्याचे समजते. ज्ञानेश्वर महात्मे, मुलगा विवेक महात्मे, मुलगी देवयानी महात्मे या चारही व्यक्तींना दर्यापूर येथील रुग्णालयामध्ये हलविण्यात आले आहे. घटनास्थळावरून पिकअप बोलेरोचा ड्रायव्हर शेख अयाज शेख अजीज, राहणार बाभळी दर्यापूर, घटनास्थळावरून पळून गेला. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी दुय्यम ठाणेदार वसंत शिंदे, कर्मचारी पंकज नळकांडे, विशाल कोलकार दाखल होऊन घटनेचा पंचनामा केला. दोन्हींनी वाहनांना ताब्यात घेतले. पळून जाणाऱ्या ड्रायव्हरचा शोध सुरू आहे. पोलिसांनी घटनेची नोंद घेतली असून बातमी लिहीपर्यंत गुन्हा दाखल व्हायचा होता. पुढील तपास येवदा ठाणेदार आशिष चेचरे यांच्या मार्गदर्शनात कर्मचारी करीत आहेत. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, Daryapur.